नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे दहा हजार शंभर, कमाल दर आहे बारा हजार, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव, जिल्हा हिंगोली. आवक आलेले शंभर क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार, कमाल दर आहे अकरा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आलेली एकशे तेवीस क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार, कमाल दर आहे अकरा हजार सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे तेरा क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये.